श्री स्वामी समर्थ. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला, प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला दोन बक्षिसं हमखास मिळतात. एक म्हणजे विरोध आणि दुसरी म्हणजे टीका. बरोबर आहे ना? श्री स्वामी समर्थ. कसेही काम करा, कोणतंही करा, एक तर विरोध भेटतो, नाही तर टीका. प्रत्येकजण ह्या कामावर असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, टीका करतातच. कोणाला आवडलं नाही तरी टीका करतात, आवडलं तरी टीका करतात. चला तर मग आज आहे मातृदिन. मातृदिनाच्या माझ्या सर्व ताईंना, दादांना, जे कोणी आईंना, सगळ्यांना मातृदिनाच्या माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर मग मी एक छोटासा लेख तुम्हाला शेअर करणार आहे. खूप छान आहे, आवडला तुम्हाला तर शेअर करा. आणि तो लेख जे आहे ना खूप सुंदर आहे आणि खूपच छान आहे. ज्यावेळेस आपण आई होतो ना तेव्हा आपल्याला कळतं आई काय असते ते, तोपर्यंत तरी कळत नाही. तसं तर प्रेम सगळ्यांचं आई वडिलावर सारखंच असतं, पण आईच्या जे मनातल्या भावना असतात ते कोणीच समजून घेत नाही. ज्यावेळेस आपण आई होतो ना तेव्हाच आपण भावना समजू शकतो की आईचं मुलाविषयी किती प्रेम असतं आणि मुलांनी सुद्धा आईवर किती प्रेम करावं हे नंतर आपल्याला आई झाल्याच्या नंतरच कळत असतं. प्रत्येकाला तसंच, मुलांना सुद्धा, मुलींना सुद्धा. आणि मुलींना असे म्हणतात की मुलींना आई वडिलावर जास्त प्रेम असते, तसं काही नाही बरं का. मुलं सुद्धा प्रेम करतात, मुलीपेक्षा जास्त करतात. श्री स्वामी समर्थ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पण जाता जाता लाईक करायला पण विसरू नका आणि लेख कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. कमेंट करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आई तू कशी आहेस? तुला काही हवे आहे का? अनेकदा विचारायचं राहूनच गेलं. आयुष्याच्या धावपळीत तुझ्या मांडीवर डोकं ठेवून दुःख वाटून घ्यायचे राहूनच गेलं. अनेकदा तुझ्यावरच रागाचा ज्वर उरकून घेतला. तुझ्या भावना समजून घ्यायचं राहूनच गेलं. तुझं अर्ध आयुष्य स्वयंपाकघरात गेलं. पूर्ण घर एकटीने सावरलं, पण तू एकटी पडतीये हे आम्हाला कधी कळलंच नाही. घरची जबाबदारी सांभाळताना तुझ्या चेहऱ्यावर कधी सुरकुत्या पडल्या ते कधीच कळलं नाही. आई कधी कोरडी झाली हेही कळलंच नाही. तू घरातल्या प्रत्येक व्यक्तीला सांभाळून घेण्यात इतकी गुंग झालीस की तुझी वेणी कधी पांढरी झाली हे सुद्धा कळलंच नाही. शेवटी मी जेव्हा तुझ्या जागी उभी राहिले तेव्हाच मला आई तुझी किंमत कळाली, आई तुझी किंमत कळाली. बरोबर आहे ना? आपण जेव्हा आई होतो तेव्हाच आपल्याला आईची किंमत कळते. अगोदर काय आपल्यामध्ये अल्लडपणा असतो, आपल्याला कळत नाही, पण ज्यावेळेस आपण आई होतो, आपल्या मुलांना त्रास होतो, तेव्हा आपल्याला कळतं की आई हा शब्द काय आहे आणि आई काय आहे, आपल्या जीवनामध्ये आई किती महत्त्वाची आहे. हे शब्द हे आपल्याला नंतर कळतो जेव्हा आपण आई होतो. तर हा शनिवारचा दिवा लावलेला आहे, शनिवारच्या दिवशीचा. तर दिव्यामध्ये खूप छान असं फूल झालेलं आहे आणि स्वामी समर्थ महाराजांनी छान असा संकेत दिलेला आहे. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आयडीला पण फॉलो करा.
चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा, फेसबुक आयडीला सुद्धा सपोर्ट करा, कारण हा व्हिडिओ मी फेसबुकवरती शेअर करणार आहे आणि <laughs> यूट्यूबवरती सुद्धा. काटापिन लावलेली आहे पोतीला. असे म्हणतात की काटापिन लावू नये, पण मी काय केलं, झाडून काढताना एखादी जर पिन सापडली तर अशी लावित असते, कारण साडी नेसल्याच्या नंतरच पिन लागते आपल्याला, गरज पडते काटापिनची आणि <laughs> ड्रेस घातल्यावर तर काही गरज पडत नाही. असं माझ्यासारखं कोण कोण करतंय नक्की कमेंट करून सांगा. कारण पोतीला असे म्हणतात की आपण मंगळसूत्र म्हणा किंवा तुळशीची माळ घातली म्हणा, त्याला पिन लावू नये, काटा पिन लावू नये. आपण माळ जी घालतो ना, माळीला तर कधीच काटा पिन लावू नये, चांगलं नसतंय. पण मी हे एक झाडून काढते वेळेस ही पिन लावलेली, कारण मला रोजच्या रोज झाडून काढते वेळेस एक दोन तरी पिना भेटतात. आमची जी महाराणी आहे ना, सगळं इचकीत राहते, त्याच्यामुळं माझं सगळं सामान जे असते ना तेच नाही इकडं तिकडं फेकून देते इचकू इचकू, त्याच्यामुळं सापडतात. आणि कधी कधी भीती वाटते तिनं पण तोंडात घालीन म्हणून, त्यामुळं चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कालचा व्हिडिओ जे आहे ना ते डिलीट करायचं आहे मला, कारण कोणतरी कॉपीराईट नाही नाही सॉरी कॉपीराईट क्लेम आलाय त्याला. आणि त्या व्हिडिओला कॉपीराईट क्लेम कसा काय आलेला आहे, त्याला तर व्ह्यूज जास्त येत नाहीत मोठ्या व्हिडिओला. प्लीज तुम्ही सपोर्ट करा चॅनलला, कारण आपलं मराठी चॅनल आहे, स्वामी समर्थ महाराजांची सेवा वगैरे असतात, पुढं गेलं पाहिजे, त्यामुळं थोडासा सपोर्ट करा. त्या व्हिडिओला कशामुळे कॉपीराईट क्लेम आलेला आहे, मी ते मॉलमध्ये फिरायला गेलतो ना आदिलाबादला, तर काय झालं तिथं त्या मॉलमध्ये गाणे लावलेले होते. मला नाही लक्षात आलं की ते गाणे सायलेंट करावे, गाण्याचा आवाज सायलेंट करावा, पण मी बोललेली होते त्याच्यामध्ये, त्यामुळे मला एवढं लक्षातच नाही आलं. ते व्हिडिओ टाकल्याच्या नंतर बऱ्याच वेळाच्या नंतर पाहिलं तर त्याच्यावर कॉपीराईट क्लेम दाखवत आहे, मग ते डिलीट करावंच लागेल. पण मी काय केले, सगळ्या क्लिप त्याच्या डिलीट करून टाकले होते. पण काइन मास्टरमध्ये जे होता ना व्हिडिओ ते सेफ आहे, कारण आता त्याच्यावर मला थोडंसं आवाज सायलेंट करून त्याच्यावर व्हॉइस ओव्हर करून व्हिडिओ सेंड करणार आहे मी, ते उद्या येईन. पण आजचा हे व्हिडिओ आजच येणार आहे, कारण उशिरा का होईना तुम्हाला मी व्हिडिओ शेअर करणार आहे, कारण आज आहे मातृदिन. मातृदिनांच्या शुभेच्छा देण्यासाठी व्हिडिओ शेअर करावाच लागेल. आणि व्हिडिओ पाहत जा, प्लीज पाहत जा आणि शेअर करीत जा.
तसे तर शॉर्ट व्हिडिओ टाकीतच असते मी, पण मला वाटायला शॉर्ट व्हिडिओ टाकूच नाही किंवा टाकावे. मोठे व्हिडिओ जास्त करणं होत नाहीत ना, त्यामुळं मोठे व्हिडिओ कमी करते, असंच बोललेले चाललेले करीत असते. चला तर मग शुभरात्री सर्वांना. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय, शुभरात्री. श्री स्वामी समर्थ.